हा संपूर्ण विजय भाजप सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा शिवसैनिकांचा आहे आणि त्याचबरोबर घरातील मंडळी एकत्रित अस, असली पाहिजे पुरंदर हाच माझा तसं कुटुंब पण निश्चितपणे माझी मुलगी असेल डॉक्टर ममता असेल मुलगा लिनस असेल त्याचप्रमाणे माझी सून नेहा असेल आणि सर्वच कार्यकर्त्यांनी अतिशय बसून सर्व निष्ठावंत कार्यकर्ते दोन्ही पक्षांचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि त्याच्यामुळे गुंतवणीचं पाणी पुरंदरच्या लाभार्थी गावांमध्ये फिरवणार विमानतळाच्या बाबतीत जो निर्णय शासन घेईल त्या निर्णयाबरोबर हात एकाही शेतकऱ्याचं एक, एक रुपयाचं नुकसान न होता चांगले काय मार्ग निघतील सगळ्यांना विश्वासात घेऊन तो मार्ग काढणार आय टी पार्कच्या संदर्भामध्ये रोजगाराच्या संदर्भामध्ये खूप महत्वाची महिला रुग्णालय माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मंजूर केलेलं त्या संदर्भामध्ये रुपजेल रुग्णालय महत्वाची काम आहे हा विजय खऱ्या अर्थाने अडीच वर्ष सर्वसामान्य माणसासाठी दिवस रात्र सकाळी आठ ते पाच पाचपर्यंत काम करत लोकांच्या मनामध्ये जो काही विश्वास निर्माण केलाय त्या विश्वासाचा सुद्धा मोठ स्नेह या विजयामध्ये